नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे सत्यनारायणच्या महाप्रसादासाठी बनवला जाणारा शिरा. तर मंडळी, हा एकदा तुम्ही व्हिडिओ पाहिला की तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. असे मी सगळे छोटे मोठ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. अगदी नवशिक्या जरी असतील आणि पहिल्यांदाच कोणीही हा प्रसाद बनवत असेल तरी सुद्धा पहिल्याच प्रयत्नामध्ये हा प्रसाद अगदी शास्त्रोक्त पद्धतीने आणि त्यासोबत मऊसूत मोकळा आणि एकदम चवीला चांगला असा आपला पदार्थ तयार होणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्हाला जर का माझी ही प्रसाद करण्याची पद्धत आवडली तर व्हिडिओला लाईक करा, त्याचसोबत व्हिडिओला शेअर सुद्धा करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आज मी वाटीच्या प्रमाणामध्ये सगळं साहित्य घेणार आहे. म्हणजे 1.25 किलो जर का रवा घ्यायचा असेल तर सगळं साहित्य आपण किलोमध्ये घ्यायचं आहे आणि वाटी घ्यायची असेल तर सगळं साहित्य आपण वाटीमध्ये घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी इथे 1.25 वाटी रवा घेतलेला आहे. 1.25 किलोच्या मापामध्ये घ्यायचा किंवा तुमचं कोणतंही जे भांडं असेल ते सव्वाच्या मापामध्ये घ्यायचं आहे. तर जी ही मी वाटी घेतलेली आहे त्यांनी मी सगळं रवा, साखर, तूप हे सगळं मोजून घेणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता की रवा घेत असताना एकदम जाडसर किंवा जो बारीक असतो तो सुद्धा घ्यायचा नाही. मीडियम साईजचा सुद्धा रवा मिळतो तर तो आपण इथे शिरा करण्यासाठी वापरणार आहे, कारण यामुळे रवा दाणेदार पण बनतो आणि त्यासोबत मऊसूत सुद्धा बनतो. जर का जाडसर भरपूर रवा असेल तर एकदम दाणे दाणे येतात किंवा मऊ असेल तर तो चिकट होतो. त्यामुळे मीडियम साईजचा जो रवा असतो तो वापरायचा आहे. इथे 1.25 वाटीच्या प्रमाणामध्ये 1.25 वाटी आपण साखर घेतलेली आहे. यानंतर 1.25 वाटी आपण दूध घेतलेलं आहे आणि यानंतर 1.25 वाटी आपण पाणी घेणार आहे. तर आता हे मिश्रण आपण एकत्रित करून आपण शिरा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर म्हणजे बऱ्याचदा काय होतं, शिरा एकदम कोरडा पडतो, कारण त्याचं कारण एकच आहे की पाणी किंवा जे दूध असतं ते योग्य प्रमाणात घेतलं जात नाही. तर नेहमी लक्षात ठेवायचं आहे की जेवढा रवा असतो त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी वापरायचं आहे. त्यामुळे इथे आपण जे दूध आणि पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ते अर्धा अर्ध घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्यनारायणच्या पूजेमध्ये केळ हे घालायचंच, कारण त्यामुळे सत्यनारायणच्या पूजेचा जो प्रसाद असतो त्याला एक वेगळा स्वाद येतो आणि छान चव येते आणि दुसऱ्या दिवसापर्यंत सुद्धा छान असं मऊसूत राहतो. त्यामुळे इथे मी 2 केळी वापरणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहिलं असेल की मी चारोळे घेतलेले आहेत, मनुके घेतलेले आहेत, त्यानंतर काजू घेतलेले आहेत.
आणि सोबत बदाम सुद्धा घेतलेला आहे. तर हे सगळं आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो किंवा एखादा इन्ग्रेडियंट्स आपण स्किप सुद्धा करू शकतो. त्यानंतर स्वादासाठी इथे मी वेलची पावडर घेतलेली आहे. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते म्हणजे तूप. तर तुपाचं माप हे अगदी बरोबर घ्यायचं आहे. जर का जास्त झालं तरी सुद्धा शिऱ्यामध्ये नुसतं तूप तूप होऊन जातं आणि कमी झालं तर एकदम कोरडा पडतो, त्याचसोबत असा एकदम चिकट होऊन जातो आणि दाणेदार होत नाही. तर जेवढा आपण रवा घेतलेला आहे त्याच प्रमाणामध्ये अगदी आपण तूप घ्यायचं आहे. म्हणजे 1.25 किलो रवा तर 1.25 किलो तूप, 1.25 वाटी रवा तर 1.25 वाटी तूप असं आपण तूप घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट घेणार आहे, ती म्हणजे तुळशीची पानं. याशिवाय सत्यनारायणचा प्रसाद पूर्ण होणं शक्यच नाही, त्यामुळे इथे 5 ते 6 तुळशीची पानं लागणार आहेत. हे झालं साहित्य. आता कृती कशी करायची हे पाहूया. प्रसाद बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे, त्याचसोबत ती एकदम खोलगट आहे. तर अशाच प्रकारचं नेहमी आपण भांडं वापरायचं आहे की ज्यामुळे आपल्याला हलवायला एकदम सोपं जाईल. त्याचसोबत जे आपण जे साहित्य वापरणार आहे रवा किंवा तूप हे जळलं जाणार नाही, त्यामुळे नेहमी जाड बुडाची कढई वापरायची आहे. त्यानंतर इथे जे आपण तूप घेतलेलं आहे ते सगळं आपण यावेळेला इथे वापरायचं आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तूप वापरल्यानंतर गॅस आहे तो एकदम मीडियम फ्लेम ठेवायचा आहे, हाय ठेवायचा नाही, नाहीतर तूप हे नक्कीच करपून जाईल. तर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवून जवळजवळ 1-2 मिनिट जातात तूप व्यवस्थित तापण्यासाठी. तूप रवा व्यवस्थित आपला फुलून वरती येईल एवढं तापल्यानंतरच आपण सगळा रवा यामध्ये घालायचा आहे. आणि हे चेक करण्यासाठी आपण अधूनमधून थोडासा चिमट भरून यामध्ये रवा घालायचा आहे. तो असा फुलून वरती आला की मगच आपण सगळा रवा यामध्ये घालायचा आहे. जर का तूप तापायच्या आधी तुम्ही रवा घातला तर रवा फुलायला वेळ जाईल आणि त्याचसोबत तो एकसारखा फुलला जाणार नाही. आणि रवा जर का व्यवस्थित फुलला गेला नाही तर शिरा आहे तो चिकट होण्याची जास्त शक्यता असते. तर इथे तूप छान असं तापलेलं आहे. आता हे तूप तापत असताना मी गॅस मिडियमच ठेवलेला आहे, अजिबात हाय केलेला नाही. आणि यानंतर यामध्ये सगळा रवा आपण एकाच वेळेला घालणार आहे. तुम्ही ते पाहू शकता की रवा घातल्यानंतर तूप असं पटकन वरती आलेलं आहे आणि रवा सुद्धा छान असा फुलायला लागलेला आहे. आता आपण पटकन हलवून घ्यायचं आहे. रवा हलवत असताना स्वतःची काळजी सुद्धा घ्यायची आहे, कारण तूप हातावरती येऊ शकतं. पण हलवत असताना आपण थोडंसं झटपट हलवायचं आहे की ज्यामुळे रव्याला व्यवस्थित तूप लागेल आणि छान असा फुलेल. तर आपण साधारण 2 ते 3 मिनिट सुरुवातीचे छान असा हलवून घेतलेला आहे आणि यानंतर मीडियम गॅसवरती असाच आपण ठेवून द्यायचा आहे. फक्त अधूनमधून सतत हलवायचा आहे, नाहीतर खाली लागू शकतो. तर जेव्हा रवा भाजत असताना तुम्ही पाहू शकता की अशी छान अशा बुडबुड्या येत असतात आणि छान रवा फुलत असतो.
पण प्रत्येक 2 मिनिटाला आपण असं येऊन हलवायचं आहे आणि छान आपण रवा बदामी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. यासाठी आपल्याला साधारण 12 ते 15 मिनिट हे लागतातच आणि रवा भाजण्यासाठी जर का आपण इतका वेळ दिला तरच रवा एकदम मऊसूत आणि दाणेदार होतो, नाहीतर तो कडक आणि लगेच कोरडा पडतो. इथे तुम्ही पाहू शकता की रवा जेव्हा आपण भाजायला ठेवलेला आहे तोपासून एक 5 मिनिटं झालेली आहेत आणि रवा छान असा फुलून वरती येतो आहे आणि त्याला हळूहळू रंग पण यायला लागलेला आहे. खरं म्हणलं तर सुरुवातीच्या एक 5च मिनिटांमध्ये रवा एकदम हलका फुलका होतो. आता या स्टेजला आपण जे ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत ते सगळे यामध्ये आपण घालू शकतो, कारण यानंतर बरोबर एक 5 ते 7 मिनिटांनंतर आपण यामध्ये दूध आणि पाणी घालणार आहे, तर तोपर्यंत हे छान फुलून तयार होतात. ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर आपण पुन्हा एकदा छान असा हलवून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता मनुके मस्त असे फुलून वरती आलेले आहेत. आता या स्टेजला केळ आहे ते व्यवस्थित सोलून छान बारीक करून आपण या शिऱ्यामध्ये घालायचं आहे आणि रव्यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की तुपामध्ये एकसारखं हे परतून घ्यायचं आहे की ज्यामुळे केळाचा रंग शिऱ्याला एकदम असा काळपट येणार नाही. नाहीतर जर का केळ व्यवस्थित मिक्स झालं नाही किंवा ते परतलं गेलं नाही तर अर्ध्या एक तासामध्येच शिऱ्याला काळपट असा रंग येतो आणि केळाचा स्वाद सुद्धा राहत नाही. तर एकजीव होण्यासाठी आपण जेव्हा शिरा भाजायला ठेवतो त्याच्या एक मध्यंतरी आपण केळ अशा प्रकारे बारीक करून घालायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. बरेच जण काय करतात की अगदी शेवटी केळ सोलून किंवा तोडून रव्यावरती ठेवतात, तर अशा प्रकारे जेव्हा आपण केळ ठेवतो तर ते पूर्णपणे काळं पडून जातं आणि ही जी पद्धत आहे ते अगदी योग्य आहे की ज्यामुळे इथे लक्षात पण येत नाही की आपण केळ रव्यामध्ये वापरलेला आहे. केळ वापरल्यानंतर एक 2-3 मिनिट छान असा आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता की केळ पूर्णपणे मिक्स झालेला आहे की लक्षात पण येणार नाही की आपण इथे केळ वापरलेला आहे. तर मंडळी जेव्हा आपण केळ घातलं तेव्हा एकदम जास्त बुडबुडे आल्या होत्या, पण आता केळ व्यवस्थित यामध्ये मिक्स झालेला आहे, तर रवा पूर्णपणे असा शांत झालेला आहे. आणि अशा स्टेजला आपण यामध्ये आता दूध आणि पाणी घालायचं आहे. तर मंडळी दूध आणि पाणी सुद्धा खळखळून उकळलेलं आहे आणि इथे रवा सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये गरम असतो, त्यामुळे ही जी स्टेप आहे ती पूर्णपणे काळजी घेऊन करायचं आहे. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, नाहीतर इथे जे दूध आणि पाणी आहे ते अंगावरती येण्याची जास्त शक्यता असते. थोडंसं दूध पाणी घालायचं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि नंतर उरलेलं सगळं दूध पाणी घालायचं आहे आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं आपण जेव्हा थोडं थोडं करतो तर ते दूध एकदम उकळून अंगावरती येत नाही किंवा सांडून पण जात नाही. तर आता हे छान असं आपण मिक्स करायचं आहे.
हे आता पूर्णपणे एकजीव झाल्यानंतर यावरती घट्ट झाकण ठेवायचं आहे आणि गॅस फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे, अजिबात हाय करायचा नाही किंवा लो करायचा नाही. आणि साधारण 5 मिनिट छान अशी दणदणून वाफ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा हे झाकण काढायचं आहे. तर मंडळी तुम्ही इथे पाहू शकता की यामध्ये दूध आणि जे पाणी घातलेलं आहे ते पूर्णपणे रव्याने शोषून घेतलेलं आहे. तरी सुद्धा यामध्ये अजिबात असं तुम्हाला कुठेही वाटणार नाही की जास्त पातळ झालेला आहे किंवा दाटसर झालेला आहे. आणि इथे तुम्ही पाहिलं असेल की आपल्याला ओळखू पण येत नाही की आपण यामध्ये केळ घातलेला आहे. तर आता यानंतर आपण घालणार आहे तुळशीची पानं. आता मी या स्टेजलाच इथे तुळशीची पानं घालतात, काही जण अगदी शेवटी घातलं तरी चालेल, पण अशा वेळेला जेव्हा आपण तुळशीची पानं घालतो तर ती प्रसादामध्ये सुद्धा एकदम एकसारखी मिक्स होतात. आणि सगळ्यात शेवटी घालायची आहे साखर, कारण सगळ्यात शेवटी साखर घालतो तर रव्याला छान असा गोडवा टिकून राहतो. आणि साखर घातल्यानंतर रवा थोडासा पातळ होतो, तर ते घाबरायची अजिबात गरज नाही, कारण रवा साखर छान अशी शोषून घेतो. साखर मिक्स झाली की पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आहे, अजिबात कुठूनही वाफ जाऊ द्यायची नाही आणि पुन्हा एकदा 5 मिनिट मीडियम गॅसवरती दणदणून वाफ बसू द्यायची आहे. आणि 5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता की मस्त असा तूप सुटलेला आहे आणि बघताच क्षणी छान आणि खावासा वाटणारा असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. आता यानंतर पुन्हा एकदा तळापासून आपण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे की ज्यामुळे रवा खाली चिकटला जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे एकदम मऊसूत आपला रवा तयार झालेला आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडेल की हा प्रसाद तर चिकट होईल, पण असं होणार नाही, कारण आपण एकसारखा हलवून पुन्हा 5 मिनिट मीडियम गॅसवरती दणदणून वाफ देणार आहे. आणि यानंतर हा रवा जसा जसा थंड होईल तसा तसा तो छान असा मऊसूत होत जाईल. आता सगळ्यात शेवटी आपण इथे घालणार आहे वेलची सुंठची पावडर. आता हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही फक्त सुंठ पावडर घालू शकता किंवा वेलची पावडर घालू शकता, पण वेलची सुंठ पावडर घातल्यानंतर प्रसादाला अत्यंत वेगळी चव येते आणि छान सुगंध सुद्धा येतो. आणि मी सगळ्यात शेवटी घालते कारण ह्याचा सुगंध छान असा टिकून राहतो. आता वेलची पावडर घातल्यानंतर पुन्हा छान असा आपण मिक्स करायचा आहे आणि झाकण देऊन हा प्रसाद असाच ठेवून द्यायचा आहे. इथे पाहू शकता आपला प्रसाद एकदम तयार झालेला आहे. तर मंडळी आहे की नाही आपली एकदम साधी सोपी रेसिपी, आणि मी सविस्तर सांगितलेलं आहे की नाही हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का मी सांगितलेले प्रमाण आवडलं असेल, तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. त्याचसोबत तुम्ही या व्हिडिओला एक लाईक नक्की करू शकता. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.